9 महिने पोटातल्या बाळावर प्रेम आणि त्याची काळजी घेतलीत. आता वाटतंय कधी येईल तो क्षण. पण बाळाचं आगमन काही अचानक होत नाही. त्याआधी तुम्हाला तुमचं शरीर काही स्पष्ट संकेत देतं. डिलिव्हरी जवळ आली आहे हे ओळखायची ती 7 लक्षणं. आणि यापैकी एकही लक्षात आलं नाही तर कदाचित तुम्ही वेळेवर हॉस्पिटलला पोहोचू शकणार नाही. चला, आज डॉक्टर म्हणून नाही तर एका आईच्या मनातून हे सगळं तुम्हाला सविस्तर सांगते. 7 लक्षणांची सखोल माहिती आज आपण घेणार आहोत. सगळ्यात पहिलं, पोट खाली झुकल्यासारखं जाणवणं, ज्याला आपण लाईटनिंग म्हणतो. जेव्हा बाळ जन्मासाठी तयार होतं त्यावेळेला ते पेल्व्हिसमध्ये थोडं खाली सरकतं. यामुळे छातीमध्ये थोडा मोकळेपणा वाटतो, पण खालच्या पोटामध्ये आणि मांडीच्या भागामध्ये ओझं जाणवतं. मोस्टली मांडीच्या आतल्या भागामध्ये. चालताना थोडासा जडपणा वाटतो आणि थोडंसं अनकम्फर्टेबल, विचित्रसुद्धा वाटू शकतं, कारण बाळ बऱ्यापैकी खाली सरकलेलं असतं. त्यामुळे खालच्या भागात नेहमी जडपणा वाटतो. त्यामुळे चालायला, वाकायला, नेहमीच्या गोष्टी करायला थोडं अवघडल्यासारखं वाटतं. वारंवार लघवी लागणं आणि पेल्विक प्रेशर येणं. पायांमध्ये दडपण जाणवतंय का? खालच्या भागात प्रचंड जडपणा वाटतोय का? फारसं पाणी न पिता सुद्धा सतत लघवी लागते का? मग लक्षात ठेवा, बाळ आपल्या पेल्विसमध्ये सरकू लागलंय आणि आता ते मूत्राशयावर दाब टाकतंय. आता त्या ब्लॅडरवर दाब पडल्यामुळे वारंवार आपल्याला असं जाणवतं की मला लघवी आल्यासारखं होतंय. कदाचित लघवीला गेल्यानंतर प्रत्येक वेळेला लघवी होईलच असं नाही, परंतु ते जे सेन्सेशन आहे ते का होतंय? कारण बाळाचं प्रेशर ब्लॅडरवर पडतंय. आणि ही बरीच मोठी खूण आहे की आपलं बाळ आता पेल्विसच्या बऱ्यापैकी खाली सरकलंय आणि डिलिव्हरीचं वेळ जवळ येतोय. कंबरदुखी आणि पाठदुखी, मोस्टली लोअर बॅक पेन. आता ही कंबरदुखी आणि पाठदुखी नेहमीपेक्षा थोडी वेगळी आहे. ही तुम्ही याआधी कधी अनुभवलेली नसेल. सततची आणि खोल कंबरदुखी. ही वेदना एका प्रकारे गर्भाशयातील बदलांचं द्योतकच असतं, कारण यालाच हलकी कॉन्ट्रॅक्शनची सुरुवात देखील मानलं जातं. आता कॉन्ट्रॅक्शन म्हणजे खरं तर गर्भाशयाशी निगडीत झालं, परंतु ज्या वेळेला त्या वेदना सुरू होतात तेव्हा त्यांचं सेंटर जरी गर्भाशय असलं तरी त्या रेडिएट मात्र कमरेपर्यंत, मांडीच्या आतल्या भागांपर्यंत अशा त्या वेदना रेडिएट होतात, कारण त्यांचे इम्पल्सेस तसेच वाहतात. त्यामुळे ज्या वेळेला तुम्हाला पोटामध्ये गच्चपणा येईल किंवा पोट कडक झाल्यासारखं बारीक बारीक जरी वाटेल, कंबर दुखायला लागेल सततचं, ती कंबर दुखणी बंद होणार नाही तुमची पेन किलर्स घेऊन सुद्धा. अर्थात तुम्हाला पेन किलर घ्यायचे नाही आहेत, परंतु खोटे आणि खरे कॉन्ट्रॅक्शन ओळखण्यासाठी डॉक्टर देखील ही पद्धत वापरतात की कधी कधी तुम्हाला पेन किलर्स दिले जातात जर तुम्ही वेळेच्या आधी तुम्हाला त्रास होत असेल तर.
आणि जर त्या वेदनाशामक गोळ्यांनी जर तुमच्या वेदना थांबल्या तर अर्थातच ते खरे कॉन्ट्रॅक्शन नसतात. परंतु जे खरे कॉन्ट्रॅक्शन असतात, ज्या खऱ्या वेदना असतात डिलिव्हरीच्या, त्या कोणत्याही वेदनाशामकने थांबल्या जात नाहीत, हे नेहमी लक्षात ठेवा. पुढचा आहे उत्साह किंवा थकवा, नेस्टिंग इन्स्टिंक्ट म्हणतात त्याला. काही स्त्रियांना शेवटच्या दिवसांमध्ये अचानक वेगळा बदल होतो त्यांच्या स्वभावात. म्हणजे काहींना असं वाटतं की काहीच करू नये, फक्त आराम करावा, किंवा काहींना असं वाटतं की मी सतत काहीतरी काम करत राहावं. हे दोघं लक्षणं नैसर्गिक आहेत. शरीर आणि मन हे तुमचं दोन्हीही बाळाच्या आगमनासाठी तयारी करतं आणि तुमच्यामध्ये हे स्वाभाविक बदल, थोडा चिडचिडेपणा, थोडं टेन्शन ह्या गोष्टी स्वाभाविक आहेत. पुढचं आहे जाडसर रक्तासारखा स्राव, त्याला आपण mucus plug with blood stain असं म्हणू शकतो. एखाद्या दिवशी अचानक योनिमार्गातून थोडासा जाडसर, पिवळसर किंवा गुलाबी स्राव बाहेर येतो, त्याला ब्लडी शो असं म्हणतात. त्याला आपल्या गायनेकोलॉजिस्टच्या संज्ञेमध्ये शो म्हणतात. शो म्हणजे काय, तर एक म्युकसचा एक गोळा असतो जो थोडासा ब्लडने स्टेन असतो. आता हा कुठून येतो, तर ज्या वेळेला सर्विक्स म्हणजे जेव्हा तुमचं गर्भाशयाचं तोंड हे सैल व्हायला लागतं तेव्हा त्याच्या कडांमधनं थोडंसं रक्तस्राव होतो. हा रक्तस्राव तुमचा जो म्युकस असतो, जो नॅचरली स्रवणारा स्राव असतो, त्याच्याबरोबर मिश्रित होऊन बाहेर येतो. ज्या वेळेला इथे ब्लड दिसतं त्यावेळेला डॉक्टर असं समजतात की आता ह्या कडा सैल व्हायला लागल्यात, कारण तिथूनच ते ब्लिडिंग झालंय ना, त्यामुळे आता डिलिव्हरी लवकर येऊ शकते. याचा अर्थ तुम्हाला लगेच ॲडमिट व्हायचं आहे, लगेच डिलिव्हरी होणार आहे असं नाही. प्रायमी पेशंट म्हणजे जी पहिल्या खेपेची पेशंट असते तिला तो आठवडाभर आधीसुद्धा शो येऊ शकतो किंवा अगदी 2 दिवसानंतर 3 दिवसांनंतर सुद्धा तिची डिलिव्हरी होऊ शकते. पण हे सगळं आतल्या स्टेटसवर अवलंबून आहे. म्हणूनच डॉक्टर या शेवटच्या दिवसांमध्ये PV म्हणजेच पर व्हजायनल एक्झामिनेशन करतात आणि ठरवतात, म्हणजे बोलीभाषेत आतून तपासतात आणि ठरवतात की तुमची सर्विक्सची कंडिशन कशी आहे, म्हणजेच गर्भाशय पिशवीचं आत्ताचं स्टेटस कसं आहे, ते सैल आहे का, त्याची लेंथ किती आहे, ते अजून एक्सपांड होतंय का, त्याच्या कड्या सैल झालेल्या आहेत का, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला जातो. आणि ह्या सगळ्याचा आशय घेऊनच डॉक्टर तुम्हाला सांगतात की अच्छा यांना आता अजून 3 दिवस बाकी आहेत, किंवा आपण 3 दिवसांनी फॉलोअप घेऊया, किंवा नाही अजून आठवडाभर यांना काही त्रास होईल असं मला वाटत नाही. हे जे सगळं डॉक्टरांचं सांगणं आहे हे सगळं त्या PV एक्झामिनेशनवर अवलंबून आहे. त्यामुळे मी त्यावर देखील येणार आहे की खूप पेशंट्स PV एक्झामिनेशनला रिलक्टंट असतात, ते अजिबात कोऑपरेटिव्ह नसतात, परंतु त्यामुळे डॉक्टरांची बरीचशी अडचण होते, कारण तुमच्या डिलिव्हरीचा अंदाज, तुमच्या डिलिव्हरीला लागणारा वेळ याबद्दल काहीही डॉक्टरांना व्यवस्थित सांगता येत नाही. त्यामुळे तुम्ही डॉक्टरांशी जितकं कोऑपरेटिव्ह राहाल तितकं तुम्हाला जास्त क्लिअरिटीने समजेल. पुढचं आहे खऱ्या प्रसव वेदना, ट्रू labour pains. आता फसव्या वेदना देखील असतात आणि खऱ्या देखील असतात, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं. परंतु खऱ्या वेदना ह्या कशा असतात हे मी तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला घरी ओळखायला सोपं जाईल.
तर खऱ्या वेदना ह्या रेग्युलर इंटरवलने येतात. म्हणजे कसं, तर जर तुम्हाला 10 मिनिटांनी किंवा 5 मिनिटांनी एक कळ येत असेल, आता कळ म्हणजे कसं समजायचं आहे तुम्ही की पोट कडक होतंय तुमचं आणि त्यावेळेला तुम्हाला प्रचंड वेदना होते, तर हे जे असेल हे रेग्युलर इंटरवलने होईल. म्हणजे आता जर कळ आली आहे तर एक्झॅक्ट 10 मिनिटांनी तुम्हाला एक कळ येणार, पुढची कळ देखील 10 मिनिटांनी येणार, आणखीन पुढची कळ देखील 10 मिनिटांनी. असं होत नाही की आता एक कळ आली, मग 1 तासाने एक आली, मग 4 तासांनी एक आली, त्याला रेग्युलर इंटरवल नाही, त्याच्यामुळे ती खरी वेदना नाही. दुसरी गोष्ट म्हणजे त्या इन्क्रीजिंग असतात. म्हणजे कसं, तर समजा आता एक कळ आली, 10 मिनिटांनी दुसरी कळ आली आहे, आणखीन तिसरी कळ आली आहे, आणि असं करत करत त्यांची संख्या वाढत जाते आणि टायमिंग कमी कमी होत जातो. जे आधी 10 मिनिटांनी येत होती ती 7 मिनिटांनी येते, मग 5 मिनिटांनी येते. अशा प्रकारे त्या इन्क्रीजिंग लेवलच्या असतात. तसंच त्या इंटेन्सिटीने देखील वाढतात. आत्ता जी कळ येते त्याच्यापेक्षा पुढची कळ जास्त इंटेन्सिटीची, जास्त तीव्रतेची असणार आहे. म्हणजे ह्या रेग्युलर वेळेनंतर येतात, ह्या इन्क्रीजिंग असतात आणि इंटेन्सिटी देखील त्यांची वाढत जाते. त्या असतात खऱ्या वेदना. आता पाठीमध्ये, खालच्या पोटात देखील ह्या वेदना येतात, तसेच मांडीच्या आतल्या भागापर्यंत ह्या वेदना रेडिएट होतात. गरम पाण्याने शेकल्याने किंवा विश्रांतीने किंवा पेनकिलर्स घेतल्याने ह्या वेदना अजिबात कमी होत नाहीत. त्याला म्हणायचं ट्रू labour pain. अशा लेबर पेनची तुम्हाला सुरुवात देखील झाली तरी तुमच्या डॉक्टरांकडे लगेच जायचंय. जरी डॉक्टर तुम्हाला सांगतील की ही वेळ नाहीये, तुम्ही परत घरी याल, चालेल, परंतु कोणत्याही वेदनेकडे दुर्लक्ष करायचं नाहीये, वेळ काढूपणा अजिबात करायचा नाहीये, वेळेवर आपल्या डॉक्टरांकडे जायचंय. शेवटचं, पाणी सुटणं, that is water breaking. शेवटी ॲम्निओटिक सॅक जी असते त्याचा एक फुगा असतो, तो फुगा फुटतो, ज्याला बोलीभाषेमध्ये पन्हेरी फुटणे वगैरे असे काही शब्द बोलतात. अचानक थोडंसं किंवा खूप पाणी व्हायला लागतं. हे पाणी ओळखण्यासाठी मी जे पेशंटला सांगते ते असं की जर तुम्हाला उभं राहिल्यानंतर जर पाणी लीक होत असेल, थेंब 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 पाणी जर खाली सांडत असेल तर ते पाणी ॲम्निओटिक सॅकमधनं येऊ शकतं. काही वेळेला हे पाणी एकदम वाहत नाही, थेंब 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 असं लिकेज होतं. तर काही वेळेला पन्हेरी पूर्णच फुटल्यानंतर अचानकच असा गश बाहेर येतो आणि पेशंटचे परकर, इनर्स हे सगळे ओले होतात. हे सुटल्यानंतर अजिबात उशीर न करता त्वरित हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, कारण पन्हेरी फुटल्यानंतर म्हणजेच ॲम्निओटिक सॅक निघाल्यानंतर बेबी अतिशय लवकर खाली येतं आणि तुमची कळांची जी प्रोसेस आहे ती अगदी ॲसेलरेट होते. त्यामुळे हे जे लक्षण आहे वॉटर ब्रेकिंग, हे झाल्यानंतर तुम्हाला अजिबात घरात थांबायचं नाहीये, तुम्हाला त्वरित डॉक्टरांकडे जायचं आहे. आता मैत्रिणींनो, शरीराच्या तुम्ही प्रत्येक हालचालीकडे लक्ष द्या आणि 9 महिन्यात इतक्या हुशार तर तुम्ही बनल्याच आहात की तुम्हाला थोडंसं जरी काही वेगळं झालं तर ते लगेच कळतं, पण दुर्लक्ष करू नका. तुमची काळजी घ्या. तसंच तुमची बॅग देखील तयार ठेवा. तर बॅग म्हणजे काही त्याच्यात फार मोठ्या सामानाची गरज नाहीये, पण एक जुजबी काही गोष्टी असतात त्या तुम्ही ठेवल्याच पाहिजे. त्याच्यावर देखील आपण एक व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर नक्की बनवू. तसंच तुमचा डॉक्टरांचा नंबर हा स्पीड डायलवर ठेवा.
ही 7 लक्षणं तुम्ही जर लक्षात ठेवली ना तर तुम्ही योग्य वेळेवर योग्य निर्णय घेऊ शकतात. ही माहिती प्रत्येक प्रेग्नंट महिलेला आणि तिच्या कुटुंबियाला पाठवा. त्यांनी जर ही बघितली तर त्यांना थोडी तरी मदत होईल. आणि जर तुम्हाला या व्हिडिओचा उपयोग झाला असेल तर नक्की लाईक करा, लगेच कमेंट देखील करा. मी तुमच्या कमेंटची आतुरतेने वाट बघते. आणि आपल्या मैत्रिणींसोबत व्हिडिओ शेअर नक्की करा. सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि बाळाच्या जन्मापर्यंतच्या प्रवासात माझ्यासोबत राहा. धन्यवाद.